राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये शेतकऱ्यांसाठी तीन मोठे निर्णय देखील घेण्यात आलेले आहेत. त्यातले त्यात कर्जमाफीबाबत देखील दिलासा देणारे अपडेट आलेले आहे. सर्व काही बातम्या पाहायला मिळतील, त्याकरिता हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात मात्र चॅनलला सबस्क्राईब न केल्यामुळे पीक विमा तसेच सर्व पिकांचे बाजारभाव अपडेट पाहायला मिळत नाहीत. त्यासाठी फक्त सबस्क्राईब करायचे आहे. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना दिलासा देणारे अपडेट आहे. सध्या जर पाहायला गेलं तर चार लाख अठ्ठेचाळीस हजार शेतकऱ्यांसाठी खुशखबर. शेतकऱ्यांना चारशे एक्क्याण्णव कोटी बावन्न लाख रुपयांची नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. ही नुकसान भरपाई शेतकऱ्यांना तुरळक ठिकाणी वाटप होणार आहे, सरसकट वाटप होणार नाहीये, हे देखील लक्षात घ्या. कारण की शेतकरी म्हणतात नुकसान भरपाई मंजूर होते व आमच्या खात्यामध्ये येत नाहीये. मात्र शेतकरी मित्रांनो, ही सर्वांच्याच खात्यामध्ये जमा होणार नाहीये, तरी बऱ्यापैकी या नुकसान भरपाईचे वाटप शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता केले जाईल. तसेच इतर जिल्ह्याचे अपडेट व्हिडिओच्या पुढे पाहणार आहोत, त्याकरिता व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पहा. चॅनल सबस्क्राईब करून जिल्हा कमेंट करा. गाईच्या दूध खरेदी दरामध्ये एक रुपयांनी वाढ, दूध उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा. राज्यातील सहकारी खासगी दूध संघाचा मोठा निर्णय पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर गाईच्या दूध खरेदी दरामध्ये आता एक रुपयांनी वाढ. विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांना विश्रामगृहात डांबलं, भाजप आमदार हरीश पिंपळेंचा रौद्रावतार. शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी, विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांना विश्रामगृहामध्ये डांबलं. शेतकऱ्यांच्या हिताचे प्रश्न तात्काळ मार्गी लावा, शेतकऱ्यांच्या हिताचे प्रश्न तात्काळ मार्गी लावा असे देखील सांगण्यात येत आहे. त्यातले त्यात पीक विमा नुकसान भरपाई देखील देणे गरजेचेच आहे असं देखील राज्यातील शेतकऱ्यांचे म्हणणे मोठ्या प्रमाणामध्ये. सर्वात महत्त्वाची बातमी आहे इनोवेज एकशे आठ सोयाबीनबाबत. परभणी जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांनी घेतले उत्पन्न. सध्या जर पाहायला गेलं तर इनोवेज एकशे आठ ही व्हरायटी आपल्याला पाहायला मिळत आहे. स्वतः पंजाब डख यांनी देखील त्यांच्या शेतामध्ये ही व्हरायटीचे उत्पन्न घेतलेले होते. जिल्हा प-, जे आहे ते परभणी आपल्याला पाहायला मिळत आहे, तालुका सेलू या ठिकाणी शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणामध्ये विश्वास. मोठी बातमी सोयाबीन बाबत आहे. सोयाबीनला नागपूर या ठिकाणी जास्तीत जास्त चार हजार शंभर रुपयांचा दर मिळतोय, तसेच कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये. तर या ठिकाणी आवक आठशे ऐंशी क्विंटल पर्यंत आलेली होती. आवकेत दर. केळी लागवडीसाठी कंदांना मोठी मागणी. सध्या जर पाहायला गेलं तर लागवडीत मोठी वाढ होत चाललेली आहे. तसेच केळीचे छोटेसे रोपे घेण्यासाठी सध्या स्थितीला मागणी ही दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. एकंदरीत विचार केला तर केळी लागवड ही उत्तर महाराष्ट्रामध्ये अधिक.
शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी आहे. सहा लाख शेतकऱ्यांसाठी खुशखबर. जर आता पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना दिलासा मिळणार असून शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता जर पाहायला गेलं तर खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर नुकसान भरपाई पीक विमा हा मंजूर होत चाललेला आहे व बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा देखील होत चाललेला आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता पुढील अपडेट जे आहे ते आपण जळगाव जिल्ह्यातील पाहत आहोत. अजून बऱ्याच जिल्ह्याचे अपडेट व्हिडिओच्या पुढे पाहणार आहोत. त्याकरिता जे व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पाहतील त्यांना त्यांच्या जिल्ह्याचे अपडेट पाहायला मिळेल. तुमचा जिल्हा देखील तुम्हाला पाहायला मिळू शकतो. चॅनलला सबस्क्राईब करून तुमचा जिल्हा कमेंट करून देखील कळवा. एकंदरीत जर विचार केला तर आता जळगाव या ठिकाणी एकशे तीन कोटी शेहेचाळीस लाख रुपयांची नुकसान भरपाई मंजूर झालेली असून विविध तालुक्यांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झालेली होती. याकरिता बहुतांश तालुक्यातील शेतकरी नुकसान भरपाईच्या प्रतीक्षेमध्ये होते. मात्र जळगाव या ठिकाणी दिलासा मिळालेला आहे. इतर जिल्ह्याची देखील अपडेट. दव धुक्याने नुकसानीची पीक विम्यात तरतूदच नाही, कारण की दव व धुक्याने मोठ्या प्रमाणामध्ये पिकांचे नुकसान देखील होते. मात्र या नुकसानीमुळे शेतकऱ्यांना मदत मिळत नाहीये, याचा पीक विम्यामध्ये तरतूद नसल्याचं चित्र आहे. सध्या जर पाहायला गेलं तर हजारो हेक्टरवरील तूर पिकाचे देखील मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत चाललेले आहे. करमाळा या ठिकाणची परिस्थिती. सर्वात महत्त्वाची बातमी, दीड लाख लाभार्थ्यांच्या खात्यात रेशन धान्याऐवजी थेट आता रक्कम. ए पी एल शिधापत्रिकाधारक शेतकरी एकशे सत्तर प्रमाणे होते वितरित. दीड लाख लाभार्थ्यांच्या खात्यावरती रेशन धान्याऐवजी थेट रक्कम पाहायला मिळत आहे. दीडशे रुपयाप्रमाणे नऊ कोटी चोवीस लाखांचा निधी वितरित झालेला आहे. यामुळे सर्वांनाच मोठ्या प्रमाणामध्ये दिलासा. सर्वात महत्त्वाची बातमी, लाडकी बहीण या राज्याच्या तिजोरीवर ताण. सध्या जर पाहायला गेलं तर त्यातली त्यात मोठा निर्णय देखील लवकरच होणार. सध्या जर पाहायला गेलं तर कृषी मंत्री कोकाटे यांच्याकडून शेतकऱ्यांसाठी आली खुशखबर. केंद्राकडून निधी आल्यानंतर शेतकऱ्यांच्या थेट खात्यामध्ये पैसे देणार आहे. सध्या जर पाहायला गेलं तर योजनांसाठी दिल्लीतून निधीची अपेक्षा मोठ्या प्रमाणामध्ये आहे. एकंदरीत जर विचार केला तर यामध्ये अनुदान असेल, पीक विमा असेल, नुकसान भरपाई असेल याचे देखील वाटप आता केले जाऊ शकते. तसेच सूक्ष्म ठिबक सिंचन असेल, कृषी यांत्रिकरण असेल या योजनांना देखील मोठ्या प्रमाणामध्ये केंद्राकडून मदत येईल असं देखील सांगण्यात येत आहे. जशी केंद्राकडून मदत येईल त्याचा थेट लाभ शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वितरित केला जाईल. तुमचा जिल्हा देखील कळवू शकता. दीड हजार शेतकरी मदतीपासून वंचित, एक हजार सहाशे तीन जणांना भरपाईचा लाभ. अखेर काही शेतकऱ्यांना दिलासा. सध्या जर पाहायला गेलं तर एक हजार सहाशे तीन शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम झालेली आहे. यामुळे शेतकऱ्यांना काही ना काही प्रमाणामध्ये दिलासा मिळालेला आहे खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर.
संपूर्ण कर्जमाफीचे दिलेले आश्वासन पूर्ण करा, शेतकरी संघटनांची राज्य सरकारकडे मागणी. आता लवकरच कर्जमाफी देखील होणार. चार ते सहा महिन्यामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळेल असं कृषी मंत्री कोकाटे म्हटलेले आहे. सद्यस्थितीला लाडकी बहिणीमुळे तिजोरी कमी आहे, मात्र येत्या चार ते सहा महिन्यामध्ये शेतकऱ्यांना लाभ. सहा लाख क्विंटल कापूस सीसीआय केंद्राकडे, कल वाढला, ओलावा येतोच, ग्रेडमध्ये घसरण, दर वाढण्याची शक्यता मावळली. सद्यस्थितीला सात हजारांपेक्षा अधिकचा दर मिळत आहे, मात्र मोठ्या प्रमाणामध्ये कल शेतकऱ्यांचा नाहीये. शेतकरी मित्रांनो, कापसाला काय बाजारभाव मिळावा कमेंट करून नक्की कळवा. तुमच्याकडे कोणते पीक आहे ते देखील तुम्ही कमेंट करून सांगू शकता. कापसाच्या दरात वाढ नाही. लासूर स्टेशनला कांदा एक हजार आठशे ते दोन हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सध्या स्थितीला छत्रपती संभाजीनगर येथील कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये कांद्याच्या आवकेत चढ उतार पाहायला मिळाला, तर कांद्याचे सरासरी दर हे एक हजार आठशे ते दोन हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल दरम्यान राहिलेले आहेत. लासूर स्टेशन कृषी उत्पन्न बाजार समिती. पीएम किसान योजनेचा पुढील हप्ता लवकरच जारी. शेतकऱ्यांना आता दोन हजार नाही तर चार हजार रुपयांचा थेट बँक खात्यात लाभ मिळू शकतो. आता सध्या जर पाहायला गेलं तर पीएम किसान योजनेचा लवकरच आता लाभ मिळणार आहे. तारीख जवळ येत चाललेली आहे. त्यातले त्यात जर नमो शेतकरी योजनेचा पण लाभ दिला तर शेतकऱ्यांना दोन हजार तसेच नमो शेतकरीचे दोन हजार मिळून चार हजार रुपयांचा लाभ मिळू शकतो. यामुळे काही ना काही प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना दिलासा मिळेल. जर आता पाहायला गेलं तर तेरा कोटींहून अधिक शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे. तसेच आता हप्त्याचा लाभ घेण्याकरिता राज्यातील शेतकऱ्यांना म्हणजे देशभरातील तसेच राज्यातील शेतकऱ्यांना ई केवायसी करण्याचे आवाहन करण्यात येत आहे. ई केवायसी तात्काळ करा, लवकरच तुमच्या खात्यात पैसे येणार. महत्त्वाची बातमी, चौवेचाळीस हजार त्रेपन्न शेतकऱ्यांना जे ते पीक विम्याची प्रतीक्षा, मात्र आता सव्वीस कोटी रुपये मंजूर होताच काही तालुक्यामध्ये झाले वाटप. तुमच्या तालुक्यात नुकसान भरपाई मिळाली आहे का नाही ते देखील कळू शकता. कोणत्या तालुक्यामध्ये तुम्ही राहता ते देखील कमेंट करून कळवावं. चॅनल सबस्क्राईब करा, अपडेट नक्की देऊ व आता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सोयगाव या ठिकाणी अखेर सव्वीस कोटी रुपये मंजूर होताच शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यामध्ये जमा. आता सर्वात महत्त्वाची बातमी आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता बहुतांश भागातील शेतकऱ्यांना दिलासा. तब्बल आता पाहायला गेलं तर दोन लाख बासष्ट हजार सातशे एक्केचाळीस शेतकऱ्यांच्या खात्यावरती दोनशे चाळीस कोटी सत्तेचाळीस लाख रुपयांची नुकसान भरपाई निधी आतापर्यंत मंजूर झालेला असून बऱ्याच ठिकाणी वाटप झालेले आहे. सध्या जर पाहायला गेलं तर यामध्ये बऱ्याच जिल्ह्यांचा समावेश येतो. त्यातली त्यात आता विदर्भ असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा तसेच कोकण असेल या भागातील बऱ्याच शेतकऱ्यांना आता पीक विम्याचा लाभ मिळत चाललेला आहे. काही शेतकऱ्यांना थेट हेक्टरी तेरा हजार पाचशे रुपयांपर्यंतची रक्कम देखील मिळत चाललेली आहे. मात्र सध्या जर पाहायला गेलं तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील दोन लाख बासष्ट हजार सातशे एक्केचाळीस शेतकऱ्यांना दोनशे चाळीस कोटी सत्तेचाळीस लाख रुपयांची नुकसान भरपाईचा निधी आतापर्यंत मंजूर झालेला असून शेतकऱ्यांना लाभ मिळालेला आहे. सध्या जर पाहायला गेलं तर खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम वर्ग करण्यात आली. सत्तेचाळीस लाख क्विंटल कांदा, नऊशे कोटींची उलाढाल. सोलापूर देशातच अव्वल, बंगळुरू आणि गुजरातच्या बाजारपेठाही पडल्या मागे. सध्या जर पाहायला गेलं तर लासलगावपेक्षा सोळा पॉईंट तीन लाख क्विंटल जादा आवक. सध्या जर पाहायला गेलं तर लासलगावपेक्षा सोळा पॉईंट तीन लाख क्विंटल आवक जास्त असून सत्तेचाळीस लाख क्विंटल नऊशे कोटींची उलाढाल झालेली आहे. ही सोलापूरमध्ये अपडेट आहे. सोलापूर येथील कृषी उत्पन्न बाजार समिती कांद्याची जी आहे ते या ठिकाणी मोठी आवक. नवीन तूर दाखल होताच बाजारातील दर घसरले, विक्रीतून लागवड खर्च देखील निघेना. सध्याची बऱ्याच भागातील परिस्थिती. सध्या जर पाहायला गेलं तर नवीन तूर दाखल झालेली आहे, त्यातली त्या दरात घसरण झाली असून राज्यामध्ये जर पाहायला गेलं तर अमरावती, मराठवाडा विभाग असेल, बहुतांश भागामध्ये शेतकऱ्यांना जे आहे ते जास्त प्रमाणामध्ये वाढ पाहायला मिळत नाहीये. दरामध्ये दिवसेंदिवस घसरण. मोठी बातमी, मायबाप सरकार, लाडक्या बहिणींचे पैसे मिळाले पण शेतकरी भावाच्या कर्जमुक्तीचे काय? मंठा तालुक्यातील शेतकऱ्यांचे मुख्यमंत्र्यांना सवाल, बळीराजाला कर्जमुक्तीची अपेक्षा. सध्या जर पाहायला गेलं तर मायबाप सरकारकडे ही विनंती आहे, लाडक्या बहिणींचे पैसे मिळालेले आहेत मात्र शेतकऱ्यांना कर्जमाफी कधी होणार? सर्वात महत्त्वाची बातमी आहे शेतकरी मित्रांनो, ही बातमी आता शेवटपर्यंत पहा. राज्यात जर पाहायला गेलं तर खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर मोठा दिलासा मिळणार आहे. आता एकंदरीत विचार जर केला तर राज्यामध्ये जास्त थंडी पण नाही व पावसाळी वातावरण पण नाही आहे, मात्र थंडी ही मध्यम स्वरूपाची राज्यातील बऱ्याच भागामध्ये दिसून येत आहे. पुढील दहा दिवस कोणत्याही स्वरूपाच्या पावसाची शक्यता जास्त नाही आहे, मात्र तुरळक भागामध्ये अकरा किंवा बारा तारखेला हलकासा पाऊस किंवा फक्त ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज देखील दिसून येत आहे. रोजची रोज अपडेटसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.